करूया विकास, चला कोकणात आता करूया विकास.
भरलेला घर, भरलेला घर होत होते पाच सहा भाऊ रे, राबती शेतामध्ये मिळे पोट भर खाऊ.
मिळे पोट भर खाऊ, मिळे पोट भर खाऊ.
झक मारली पाहिली आम्ही ठाणे पुणे मुंबई रे, घर पडले गोट्यात ना बैल म्हशी गाई रे.
बैल म्हशी गाई रे, बैल म्हशी गाई.
हो. नंतर मग ते म्हणायला लागले की झक मारली आणि आम्ही मुंबई पाहिली. हे ठाण्यामध्ये झोपडीचं जात. हा? अहो, चांगलं शेती वाडी, शेती जमीन सगळं सोडून मुंबईला गेले. त्यावेळेस बघा, आपण स्वतः पिकवून खात होतो, म्हणून त्या धान्याला सत्व होतं. तुम्हाला सांगतो, रेशनवरून तांदूळ आपल्या नातेवाईकामध्ये सुद्धा बघा गडबड होते, पाहुणेचारीमध्ये सुद्धा. गो आम्हाला देशील का गो 50 किलो तांदूळ, तुमच्याकडे मिळतात ना? अरे ते रेशनवरून 50 किलो तांदूळ आणले तर त्या तांदळामध्ये प्लॅस्टिकचे तांदूळ 10 किलो मिळतात. अशी आजची कंडिशन आहे. त्यावेळेस आपण स्वतः पिकवून खात होतो, ती खरी मजा होती आणि ती आज आपण सोडून दिली. झक मारली, झक मारली पाहिली आम्ही ठाणे पुणे मुंबई रे, घर पडले गोट्यात ना बैल म्हशी गाई रे.
बैल म्हशी गाई रे, बैल म्हशी गाई रे.
तुळशी वृंदावन, तुळशी वृंदावन आज झाल्याती उदास, तुळशी वृंदावन आज झाल्याती उदास.
चला कोकणात.